आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स, शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार असलेल्या विश्वनाथ भोईर यांनी प्रचारानिमित्त संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय. मतदारांशी संवाद साधण्यासाठी आज विश्वनाथ भोईर यांच्या मामाच्या गावामध्ये म्हणजेच कल्याण पश्चिमेतील गौरीपाडा परिसरात प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 30 वर्षांपासून हे गाव आपल्या आणि शिवसेना, भाजप, महायुतीच्या पाठीशी उभं राहिल्याचं सांगत या निवडणुकीतही त्याचीच पुनरावृत्ती होईल असा विश्वास महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केलाय. निवडणुकीच्या मतदानाला अवघे 5 दिवस शिल्लक राहिले असून कल्याण पश्चिम विधानसभेतील उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचलेला पाहायला मिळताना दिसतोय. विश्वनाथ भोईर यांनीही आपला उमेदवारी अर्ज भरल्यापासून कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढलाय. भोईर हे दररोज अतिशय सुनियोजित आणि परिणामकारक पद्धतीने मतदारसंघांच्या विविध भागांमध्ये प्रचार रॅली काढून मतदारांशी संवाद साधत असून ठिकठिकाणी त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना दिसतोय. गुरुवारी कल्याण पश्चिमेतील गौरीपाडा परिसरात भोईर यांची प्रचार रॅली आयोजित करण्यात आली होती. गौरीपाडा हे विश्वनाथ भोईर यांचे आजोळ म्हणजेच मामाचं गाव. आपल्या या मामाच्या गावातून फिरताना विश्वनाथ भोईर यांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. या भेटीमध्ये भोईर यांनी त्यांचे मामा, मामी, मामे भाऊ, मामे बहिणी, त्यांच्या सुना व अशा सर्वांशीच संवाद साधला. तर सुरुवातीपासून हे पूर्ण गाव आपल्या पाठीशी उभे राहिलंय. आपण ज्या वेळेपासून म्हणजेच 1995 पासून निवडणूक लढवतोय, हे गाव आपल्या आणि महायुतीला साथ दिली आहे. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आपण या गावाला भेट दिली, जेणेकरून आपल्या आजोळच्या लोकांची भेटही होईल आणि आगामी निवडणुकीत त्यांचं सहकार्याच्या रूपाने आशीर्वाद घेण्यासाठी आपण आल्याचं महायुती उमेदवार विश्वनाथ भोईर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
आज प्रचार करताना रॅली गौरीपाडा गावात आलेली आहे. गौरीपाडा हे माझं आजोळ आहे, मामांचं गाव आहे.
त्यामुळे पूर्ण गाव हे पूर्णपणे माझ्या पाठीमागेच आहे, पहिल्यापासून आहे. 1995पासून मी जिथून निवडणुका लढतोय तिथून हे गाव पूर्णपणे शिवसेना भाजपच्या महायुतीच्या पाठीमागेच राहिलेलं आहे. त्यामुळे आता पण त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मामांच्या गावाला मुद्दामून भेट दिलेली आहे की जेणेकरून आपल्या आजोळच्या लोकांचं दर्शन घ्यावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचं सहकार्य, पाठिंबा, आशीर्वाद रूपाने घ्यावा, ह्यासाठी आज ह्या गावाला भेट दिलेली आहे. रॅलीच्या हिशोबाने हे गाव आज माझ्या भेटीसाठी आलं आणि तुम्ही बघत असाल आमच्या सर्व मामे आहेत, मामांचे म्हणजे मामे सुना आहेत, मामे बहिणी आहेत, मामा पण भेटले मगाशी तुम्ही बघत असाल, मामे भाऊ भेटले. त्यामुळे सगळेच लोक आज इथे मला भेटत आहेत. एकतर मला यायला कमी भेटतात, त्यामुळे असे काही निमित्त असले की हे लोक सर्व एकत्र भेटतात, त्याचाच आज अनुभव आलेला आहे इथे. नाही, काल माननीय मुख्यमंत्र्यांची सभा झाली आणि तुम्ही बघत असाल की सभेला अलौट अशी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. म्हणजे तुमच्या कॅमेऱ्यामध्ये ते कैद झालं असेल की अनेक महिला, अनेक पुरुष उभे होते, बसायला जागा नव्हती. VVIP VIPमध्ये पण लोकांना बसवण्यात आलं, तरी पण जागा पुरत नव्हती. एवढ्या मोठ्या संख्येने लोकांचं प्रेम हे महायुतीवर आहे, माझ्या रूपाने विश्वनाथ भोईरवरती आहे आणि विश्वास आहे पूर्णपणे की महायुतीचा उमेदवार फार मोठ्या फरकाने विजयी करण्याचा चंग ह्या कल्याण पश्चिमच्या जनतेने बांधलेला आहे आणि कल्याण पश्चिमची जनता हा विजय निश्चित केल्याशिवाय राहणार नाही.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.